आज आपण बघणार आहोत काळ्या मसाल्यातील मटण. तर मी तुम्हाला पाच ते सात लोकांसाठी आज मटण बनवून दाखवणार आहे. तर चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर एक किलो हे मटण घेतलेलं आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मटण छान साफ करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन पाण्याने मस्त खळखळ धुवून घ्यायचं आहे. तर मटण साफ करून मी स्वच्छ धुवून घेते. तर इथे मटण आपण चांगलं साफ करून घेतलेलं आहे आणि दोन ते पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथे गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. कुकरमध्ये तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये तीन कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. तर कांद्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे चांगला ब्राऊन होईपर्यंत. दोन ते तीन मिनिट छान कांदा परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकायचे आपल्याला अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची जाडसर कुटून घेतलेली पेस्ट आणि आपल्याला छान आता ही पेस्ट कच्चापणा निघेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर हे छान आपलं परतून झाल्यानंतर यामध्ये टाकायची आपल्याला हळद. तर इथे एक चमचाभर हळद मी टाकलेली आहे. तर हळद टाकल्यानंतर आपल्याला ही थोडीशी परतून घ्यायची आहे, म्हणजेच थोडंसं आपण हे फिरून घेऊया. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मटण. तर सर्व मटण आपल्याला कुकरमध्ये टाकायचं आहे. तर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ. तर इथे आपल्याला थोडंसं मीठ जास्त टाकायचं आहे, म्हणजेच पीस आणि मटणामधले छान लागतं. तर इथे मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला मटण छान पाच ते सहा मिनटं व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यामुळे या मटणाला छान पाणी सुटणार आहे. तर मीठ टाकल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं हे मटण मी फुल गॅसवर शिजून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर मी इथे दोन ग्लास पाणी गरम करून ठेवलेलं आहे. आता आपल्याला तेच पाणी यामध्ये ओतायचं आहे आणि आपल्याला छान वीस मिनटं परत हे मटण शिजून घ्यायचं आहे एकदम कमी गॅसवर. तर इथे पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही शिजण्यासाठी करू शकता. तर कुकरला झाकण लावून घेतल्यानंतर आता आपण हे कुकर दुसऱ्या गॅसवर ठेवून घेऊया आणि ह्या गॅसवर आपण मसाला भाजून घेणार आहोत. तर आपल्याला काळ्या मसाल्यातील कालवण बनवायचं आहे, त्यासाठी मी इथे तीन कांदे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे इथे कांदे तुम्ही चारसुद्धा करू शकता आणि आपल्याला हे कांदे मोठ्या फ्लेमवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे आपले छान असे कांदे मस्त काळे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच जाळीवर खोबरंसुद्धा छान असं काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला मोठ्या फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं आपलं छान असं भाजून झालेलं आहे आणि कांदासुद्धा आपला मस्त भाजून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे खडा मसाला. तर इथे सात ते आठ मिरी घेतलेली आहे, त्यानंतर दालचिनी घेतलेली आहे, शहाजिरं घेतलेलं आहे, दगडफूल घेतलेलं आहे आणि ते स्टार फूल घेतलेलं आहे. तर स्टार फूल आपल्याला फक्त दोन ते तीन तुकडे लागणार आहे. लवंग आणि जावित्री.
तर फक्त आपल्याला हा मसाला गरम होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे, जास्त भाजून घ्यायचा नाही. हलकासा गरम झाला का आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा आहे. ते आपला मसाला छान असा हलकासा गरम झालेला आहे. आता आपण मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जास्त मसाला आपल्याला भाजायचा नाही, जास्त भाजल्यामुळे भाजीची चव बिघडते, त्यामुळे फक्त हलकासा गरम करून घ्यायचा आहे. तर इथे आपला मसाला छान थंड झालेला आहे आणि इथे मी थोडीशी फुटाणेसुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या जारमध्ये टाकून हा मसाला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि छान बारीक करून घेते आणि तुम्हाला दाखवते. भाजी बनवण्यासाठी इथे आपला मसाला रेडी आहे. मटणसुद्धा इथे आपलं छान असं शिजलेलं आहे. वीस मिनटं हे मटण मी छान कमी गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. तर आपल्याला लागणार आहे मिरची पावडर. तर इथे मी घेणार आहे दोन चमचे मिरची पावडर. तर इथे मिरची पावडरचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दोन चमचे धने पावडर. तर धने पावडरसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला काय करायचं, यामध्ये पाणी टाकून याची पेस्ट करून घ्यायची आहे. यामुळे आपल्याला पेस्ट करायची आहे की तेलामध्ये आपल्याला आपला मसाला जळणार नाही, म्हणून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. ते फक्त आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण की आपण ज्यावेळेस आळणी मटण बनवलं होतं त्यावेळेस त्यामध्ये भरपूर तेल घातलेलं होतं, त्यामुळे ते कमी तेलाचा वापर करायचा आहे. कढईमधलं तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये टाकायची पेस्ट. आपण पेस्ट बनवलेली होती तीच पेस्ट यामध्ये टाकायची आहे. यामध्ये दुसरा कुठलाही मसाला आपण घातलेला नाही, फक्त धने पावडर आणि मिरची पावडर यामध्ये घातलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही तिखट घालू शकता, तुम्हाला हवं तेवढं तिखट लागतं त्याप्रमाणे तिखट आणि मीठ आपण यामध्ये घालू शकतो. तर मी ते दोन दोन चमचे वापर केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित छान हे फिरून घ्यायचं आहे. तर इथे दोन ते तीन मिनटं आपण हा मसाला छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट छान आपला मसाला हा परतून झाल्यानंतर यामध्ये टाकायचा आहे आपल्याला मटण. तर हे मटण मी पहिले आळणी असतानासुद्धा पंधरा ते वीस मिनटं छान असं शिजून घेतलेलं होतं आणि नंतर आपण कुकरमध्ये हे वीस मिनटं शिजून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे मटण आपलं छान असं शिजलेलं आहे. अगदी आजोबा देखील हे मटण व्यवस्थित खाऊ शकतील या पद्धतीने आपलं मटण छान शिजलेलं आहे. तर वीस मिनटं हे कमी गॅसवर मी शिजून घेतलेलं आहे. कुकरमध्ये टाकलं होतं त्यावेळेस, म्हणजे झाकण लावून घेतलं त्यावेळेस कमी गॅसवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि आधी शिजवताना आपण हे मोठ्या गॅसवर शिजून घेतलेलं आहे. तर इथे आपण आता हे कुकरमधलं सर्व मटण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर कुकरमधलं सर्व मटण टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला हे छान व्यवस्थित हे फिरून घ्यायचं आहे. आपल्या मिरची पावडरमध्ये आणि धना पावडरमध्ये व्यवस्थित आपण हे फिरून घेऊया एखाद मिनिटभर. चला तर आता आपण टाकूया मटणमध्ये हे काळा मसाला आणि छान आता आपल्याला काय करायचं आहे, मसाला व्यवस्थित ह्या मटणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे यामध्ये आपण मटण शिजवलेलं जे आहे ते आणि पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान परत आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण हे चमच्याने छान व्यवस्थित हे फिरून घेऊया.
आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मिक्सरच्या जारमधलं पाणी, जे मसाल्याचं पाणी आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मिक्सरचं भांडं छान असं विसरून. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. तर आधीसुद्धा आपण इथे दोन चमचे मीठ घातलेलं आहे. तर इथे मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता, तुम्ही चेक करूनसुद्धा इथे मिठाचं प्रमाण करू शकता. आता यामध्ये मी पाणी अजिबात टाकणार नाही, हवं असल्यास तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर सात जणांसाठी एवढी एवढी ही भाजी मी बनवलेली आहे, ही पुरेशी आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, छान अशी उकळी ह्या भाजीला आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि कमी गॅसवर आपल्याला ही भाजी दहा मिनटे एकदम छान अशी ही शिजवून घ्यायची आहे. दहा मिनटं झालेली आहेत आणि छान असं आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे. तर बघू शकता काळ्या मसाल्यातील गावरान पद्धतीने बनवलेलं हे मटण किती सुंदर झालेलं आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला ही मटण रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.